नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आजची बातमी.
मी नानासाहेब कोथिंबीरे. माझा येत्या दोन तारखेला वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त मी एकदम साध्या पद्धतीने या ठिकाणी वाढदिवस साजरा करणार आहे. माझ्या वाढदिवसानिमित्त मी शनी मारुती मंदिरामध्ये या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या आरोग्याचे जे कर्मचारी आहेत त्यांची माझी कित्येक दिवसाची नाळ आहे, त्या सफाई कामगाराचे आपलं शहर स्वच्छ ठेवतात त्यांच्यामध्ये मी या ठिकाणी वाढदिवस साजरा करणार आहे. आणि आपल्या शहरातील जे ग्रामदैवत आहेत त्यांचं या ठिकाणी दर्शन घेऊन मी माझा वाढदिवस साजरा करणार आहे. वाढदिवस साजरा होत असताना मी माझी इच्छा आहे की मी एक भारतीय जनता पार्टीमध्ये काम करीत आहे आणि काम करीत असताना आपल्या तालुक्याचे माजी आमदार, माजी मंत्री आदरणीय बबनदादा असतील, विक्रमदादा पाचपुते साहेब असतील, यांच्या कामाची पद्धत पाहिली आणि काम जे काम जे ते करण्याची पद्धत आहे ती मला खूप आवडलेली आहे. आणि काम करीत असताना त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून मला एक काम करण्याची इच्छा आहे. पण ज्या भारतीय जनता पार्टीमध्ये मी काम करीत आहे, ज्यावेळी जे नेते निर्णय घेतील, मी माझी इच्छा पक्षापुढं असेल जनतेसमोर मांडित आहे. माझी जर योग्यता पात्रता असेल तर पक्षाने माझ्यावरती जबाबदारी टाकली तर मी सांभाळायला तयार आहे. आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये बरेच जण सहा सात उमेदवार इच्छुक आहेत, त्यामध्ये कोणालाही उमेदवारी दिली तरी मी त्यांचं काम प्रामाणिकपणे काम या ठिकाणी करण्यास सुद्धा कटिबद्ध राहणार आहे. कारण ज्या पद्धतीने विकीदादांचा प्रचार केला आहे त्याच पद्धतीने जे भारतीय जनता पार्टी उमेदवार देईल त्याचं सुद्धा मी प्रामाणिकपणे काम करील. आणि मला जरी जबाबदारी उद्या जी पण काही पक्ष जबाबदारी देईल ती मी या ठिकाणी पार पाडण्यासाठी कटिबद्ध राहील. सर्वांनी माझ्या या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देणाऱ्यांचं मी या ठिकाणी धन्यवाद मानीन आणि सर्वांनी रक्तदान मोठ्या प्रमाणात करावं असं मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
विकीदादा निर्णय घेतील, सर्व त्याचं आम्ही त्याला आमच्यातले जवळ आठ ते दहा जण सगळे इच्छुक आहेत.